पण हिंदी राष्ट्रभाषा आहे. हिंदी राष्ट्रभाषा असल्यामुळं हिंदी सुद्धा लोकांना आली पाहिजे.
सध्या महाराष्ट्रात मराठी भाषा विरुद्ध हिंदी भाषा असा वाद सुरू आहे. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं राज्यात हिंदी भाषा सक्तीची करण्याविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली आहे. टोकाचा संघर्ष होईल असं मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी म्हटलं. तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी प्रामाणिकपणे आपल्या एका चुकीची कबुली दिली आहे. राजकारण होत आहे. खरं तर काल मी बोलताना चुकून हिंदीला राष्ट्रभाषा म्हटलं. मी त्याऐवजी राजभाषा म्हणायला हवं होतं. हिंदी राजभाषा आहे, काल मी म्हटलं ती राष्ट्रभाषा आहे, असं Chandrashekhar Bawankule यांनी म्हटलंय. नेमकं ते काय म्हणाले पाहूयात.
आणि आता याच्यावर राजकारण होत आहे. खरं तर मी काल बोलताना चुकलो की राष्ट्रभाषा म्हणण्याऐवजी राजभाषा म्हणायला पाहिजे होती, कारण मराठी ही राजभाषा, हिंदी ही राजभाषा आहे. आणि काल मी असं म्हटलं की ती राष्ट्रभाषा आहे, पण राष्ट्रभाषा माझ्या मनाचं तात्पर्य असं होतं, माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असं होतं की ही हिंदी राजभाषा आहे. खरं तर याकरताही काही लोकांनी टीका टिप्पणी केली. थोडंसंही या ठिकाणी या देशामध्ये एखादं विकासाचं पाऊल घेतलं की त्याला थांबवण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं आहे. खरं तर मराठी आमच्या अस्मितेकरता, आमच्या मराठी माणसाकरता, या महाराष्ट्राकरता आमचं सर्वांची भूमिका आहे की मराठीच आमची भाषा असली पाहिजे. पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी मात्र या देशामध्ये जर विचार केला तर नॅशनल एखादी पॉलिसी येत असेल, त्यामध्ये ते हिंदी असेल, हा विषय असेल, कारण हिंदीचा विषय त्या ठिकाणी घेतला गेला. मग एखादा हिंदी विषय जर त्या ठिकाणी आला असेल पाठ्यक्रमामध्ये तर त्याला इतकं मोठं राजकारण करून आंदोलन करणे, या ठिकाणी लोकांना मारपीट करणे हे काय मला वाटतं योग्य नाही आहे.
Bureau report, Maharashtra news 24.